सावली स्वामी होती तिथे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण JK92 हरभरा हे पेरणार आहे.
या रे कोण
तर याची सेटिंग वगैरे कशी असते, काय असते, तुम्हाला या मशीनची सेटिंग कशी असते, आपल्याकडे ही पडगिलवार कंपनीची जी मशीन आहे, मशीनचं काय सारखीच असते सगळी मशीन, पण याची सेटिंग वगैरे कशी करायची, आपल्याला किती किती दाणे सोडायचे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला
त्या बुडातलं साजरं हे करा खालून.
तर बघू शकता आता याची आपण डाय वगैरे खोलणार आहोत.
हो ना,
अगोदर आपण सोयाबीन पेरलेली होती, तशीच आहे मशीन.
समजलं नाही नीट ते.
बघू शकता याच्यामध्ये आपल्याला हरभरा पेरायचा आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन डाय असतात, बघू शकता. ही जी चोपडी एक डाय असते आणि ही एक जी गाल्याची डाय असते आणि याच्यामध्ये एक असं चंद्रकोर असते अशी, बघू शकता. बी अडकू नये म्हणून त्यासाठी दिलेलं असते. तर बी आपल्याला किती किती सोडायचं आता मी तुम्हाला अंदाजे दाखवतो. इकडं पहा, अंदाजे आपण याच्यामध्ये बी टाकून पाहू. हे पहा, बघू शकता एका याच्यामध्ये कमीत कमी दोन मावले पाहिजेत, दोन म्हणजे आपल्याला एक जर सोडायचं असेल ते एक, दोन जर सोडायचे असेल ते दोन.
अरे आणि पा तारखे आणि तार झालं
पहा बघू शकता याच्यामध्ये दोन मावत आहेत, तर बरोबर 1 2 1 2 1 2 असं पडतं. तर ही डाय बरोबर आहे मित्रांनो.
पाय उठ चाल ना माग,
तर बघू शकता आता आपण ही डाय सेट करू.
मग काय फायदा आहे?
तुम्हाला सेट करायचं कसं काय करायचं मी दाखवतो. चला इथं आपण मशीन साफ करून घेऊ. आतमध्ये याच्या सोयाबीन वगैरे आहे,
यार मोकळ साजरं मोकळ करा.
सोयाबीन काढून घेऊ आपण याच्यामध्ये. तर अगोदर काय करायचं आपल्याला, जी आपली चोपडी जी डाय आहे ती चोपडी डाय याच्यामध्ये आतमध्ये बसवायची आहे आपल्याला. इकडं पहा बघू शकता
बाहेर ताजी झोपती.
अशा प्रकारे ही जी चोपडी डाय ही आज सर्वात अगोदर ती बसवायची आहे. त्यानंतर ही जी आपली बी पडणारी जी डाय आहे ती पण अशी बसवायची आहे, बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बसवायची आहे ही पण डाय. आणि ही जे चंद्रकोराचे हे गाला जे आहे, हे गाला इथं बरोबर या गाल्यामध्ये बसला पाहिजे, हे पण आपल्याला लक्षामध्ये घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपली डाय बसलेली आहे एकदम व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरचा जे लॉक आहे तो लॉक पण बसवून घ्यायचा आहे. हे पहा लॉक बसवला, हे लॉकचं इकडलं मोडलेलं आहे त्याच्यामुळे लॉक असा बसत आहे. तर याच्यावरचा आणखीन एक लॉक आहे तो पण आपल्याला बसवून घ्यायचा आहे. हे पहा आता आपण बसवला पूर्ण. आता याच्यामध्ये आपल्याला बी टाकायचं, धराव बी टाकायचा.
सोड सोड. आराम.
तर हरभऱ्याचं बी आहे मित्रांनो आपल्याकडं JK92. वरी करा ना ते, करा वरी.
हो करा.
हे लावून घ्यायचं असं असं डप्पन.
आराम लोट.
आता याच्यामध्ये आपलं बी पडलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाणे कसे पडतात, काय पडतात दाखवतो.
जाई बरं.
तर बघू शकता मित्रांनो, इथे दोन दाणे पडलेले आहेत, इथे एक पडलेला आहे, 1 2 1 2 1 2 अशा प्रकारे दाणे पडत आहेत.
1 2 1.
तर आपल्याला हीच सेटिंग पाहिजे, तर अशा प्रकारे तुम्ही लागवड करू शकता. तर आता चला शेतामध्ये कशी लागवड करायची, काय करायची मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे मशीन आपली काम करत आहे. पहा.